बा आपल्या लाल गिन्नी गवताच्या वीस पंचवीसच कांड्या निघल्यात आणि एवढं हे वरचं ते निघलं गिन्नी गवताची शेंडी पासराट निघलेलं आहे. आता आपल्याला हिरं तोडायचं आहे. ओके, गिन्नी गवत नारळाचे नारळ खडीनी कशी पाडिलेत खाली. ओके बा, आपल्याला आता मोटर चालू करायची आहे. Guys, good morning, welcome to new my blog. हे बघा, आज आपली जे साऱ्या पाडल्या तर गिन्नी गावात गिन्नी गावात कापून ओके असे कांड्या करायच्या आहेत. कांड्या केल्या का लावायला नाहीच आता. याच्या ह्या बुडकाच्या कांड्या करायच्या आता. ओके, गिन्नी गावात हे गिन्नी गावात कापलेलं आहे, तसे तोडलेलं ते याच्या करायच्या आहेत आपल्याला कांड्या. बा कांड्या अशा करायच्या आता. हे बघा, आता मी तोडीत आहे गिन्नी गवताच्या कांड्या. हे बघा, आता गिन्नी गवताच्या कांड्या तोडीत आहे मी, कशी उडून जाते. आपण हे एक बॅटर तोडत होतो, निबार बॅटर आहे हे. आणि आपल्याला ओके लाल काळ्या पानाचं गिन्नी गावात लावायचं आहे. ओके, ह्याच्या भुरीलही आहे पण लावत आपण तसं बेणं तयार करू थोडं. हे बघा, हे काय तोडीतोय आणि याच्यातले बहुत काही निबार निबार पानाचं गिन्नी गवत आणि हे हिऱ्या पानाचं गिन्नी गवत आपण तो तिथून तोडून आणलेले. आता आपल्याला याच्या करायच्या आहेत कांड्या. चला आता कांड्या करूत. हे बघा, आपल्या लाल गिन्नी गवताच्या वीस पंचवीसच कांड्या निघल्यात आणि एवढं हे वरचं ते निघलं गिन्नी गवत म्हणजे शेंडी पासराट निघलेलं आहे. आता आपल्याला हिरं तोडायचं आहे. ओके, गिन्नी गवत. हे बघा, या हिऱ्या हिऱ्या गिन्नी गवताच्या एवढ्या कांड्या निघल्यात आणि लालच्या तेवढ्यात आता हे निघले आहे वरचा पाला गिन्नी गवताचा. बा आपण आता कुऱ्हाडीने कोट तोडण्यापेक्षा हे आडकित्यातच तोडायचं चाललंय. बा आडकित्यात उरकत आहे लवकर. धरलं गिन्नी गवत कापून आपण त्याच्या कांड्या तयार केलेल्या आहेत. आणि काही इथं तिकून आणलेलं गिन्नी गवत हे ती इथं आथरेलं आहे, तिकून आणलेलं गिन्नी गवत. तर हे गिन्नी गवत आथरायची अजून फक्त एवढंच आथरलं, अजून सगळं वावर राहिलंय. तेवढ्या गिन्नी गवतात आपण तोडलेले. ही धोर आपल्या कांडे आलेले आहेत. ओके बा, ही धोर इदोर आणि तिथून खाली राहिलेलं आहे, म्हणजे अर्ध्याचं थोडं जास्त राहिलेलं आहे. आणि ही लाईन अजून तशीच आहे, पाहून राहिलेली लाईन. नारळाची नारळ खडीनी कशी पाडिलेत खाली हो की बा की बा दोन कसे नारळ पाडलेत खडीनी वर सांगून हो की बघ हो की तुम्हाला दाखवतो हो की कसले हो की झाले नारळ. खडी पाडी ती करंडी ती खाली पाडी ती. आपला अर्ध वावर आथरून झालेलं आहे. हे बघा हो की तुम्ही इदोर झालेलं आहे आणि हो की इथून खाली राहिलेलं आहे. अर्धा वावर आथरून झालं आता इथून वर सगळं आता राहिलं इथून खाली. चला आता राहिलेलं आथरून घेऊत. सगळं गिन्नी गावात आता आथरून झालेलं आहे. उगं एक दोन सर राहिलेत ते पप्पा ते मम्मी आथरीत येतं. हे बा आपल्या इथं लाल गिन्नी गावात आहे. ओके एक सरी एक सरीच झाली तिने लाल गिन्नी गावाची. आता आपल्याला मोटर चालू करून आणायची, तर लावायची आता गिन्नी गावात लावायची. आता आपल्याला आता मोटर चालू करायची आहे. बघा चालू झाली, आता पाणी आलंय आपलं. आता मोटर चालू झालेली आहे बघा कसं आता त्या सरीत बा तिथून पाणी पलीकडे इथून आलंय. बा कसं पाणी बिंगत आहे हे बघा, बा कसं पाणी बिंगत आहे. तर लावायची सगळं गिन्नी गावात. बा गिन्नी गावात लावताना वर लावून झालं तर अर्ध गिन्नी गावात, तर इथून खाली राहिलं गिन्नी गावात लावायचं. ह्या सरीचं पाणी पुढे गेलं, हिचं मागच राहिलं अजून. हे बघा आपलं सगळं गिन्नी गावात आता लावून झालेलं आहे. पाणी बी बंद केलेलं आहे आता. बघा हे ब्लॉग करू तिथं समाप्त. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.